Audio Jungle. Audio Jungle.
भरधाव एस टी बसची झाडाला धडक बसून भीषण अपघात, अनेक प्रवासी गंभीर जखमी. रोहलकहून परंडाकडे निघालेल्या एस टीचा अपघात. दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस आग्रा रोहलक परंडा एस टी बसची झाडाला धडक बसून झालेला भीषण अपघातामध्ये अनेक प्रवासी गंभीर जखमी. हा अपघात सोमवारी सत्तावीस दिनांक एक दोन हजार पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी सोनारी परंडा रोडवरती घडला. अपघातास्थळी अनेक लोकांनी धाव घेऊन जखमी प्रवाशांना बाहेर काढून उपचारासाठी दाखल केले. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज. आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव, शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.